नमस्कार. Kanakadharastotra पठणाचा आजचा 12वा दिवस. आज आपण म्हणणार आहोत 12वा श्लोक. या श्लोकाचा साधारण अर्थ असा आहे की लक्ष्मीचं वर्णन करत असताना, तिला वेगवेगळी विशेषणं लावत असताना यामध्ये असं म्हटलंय की जिचं मुख कमलासारखं आहे अशा आणि क्षीरसागरात जन्म झालेल्या, दुधाच्या समुद्रात जी जन्माला आली आहे अशी. आणि आपण समुद्रमंथनाच्या कथेचा संदर्भ बघितला आणि त्यातून लक्ष्मी जन्माला आली हेही बघितलं. तसंच चंद्र आणि अमृत या दोन गोष्टी सुद्धा समुद्रमंथनाच्या वेळीच 14 रत्न जी बाहेर आली त्यामध्ये आल्या आणि त्यामुळे चंद्र आणि अमृत यांची लक्ष्मी जणू बहीण आहे असं म्हटलंय. आणि अशी जी लक्ष्मी, अशी जी विष्णुपत्नी लक्ष्मी, तिला माझा नमस्कार असो असं या श्लोकात म्हटलंय. श्लोक असा आहे: नमोस्तु नालीक निभाननायै, नमोस्तु दुग्धोदधि जन्मभूम्यै, नमोस्तु सोमामृत सोदरायै, नमोस्तु नारायण वल्लभायै. आता पहिल्या ओळीचा पूर्वार्ध म्हणूया. नमोस्तु नालीक निभाननायै, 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 नमोस्तु दुग्धोदधि जन्मभूम्यै, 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 नमोस्तु नालीक निभाननायै, नमोस्तु दुग्धोदधि जन्मभूम्यै, नमोस्तु नालीक निभाननायै, नमोस्तु दुग्धोदधि जन्मभूम्यै, नमोस्तु नालीक निभाननायै, नमोस्तु दुग्धोदधि जन्मभूम्यै. आता दुसरी ओळ म्हणूया. नमोस्तु सोमामृत सोदरायै, नमोस्तु सोमामृत सोदरायै. सोम म्हणजे चंद्र, चंद्र आणि अमृत यांची बहीण असणारी. नमोस्तु सोमामृत सोदरायै, नमोस्तु सोमामृत सोदरायै, नमोस्तु सोमामृत सोदरायै, नमोस्तु नारायण वल्लभायै, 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 नमोस्तु सोमामृतसोदरायै, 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 नमोस्तु नारायण वल्लभायै. आता संपूर्ण श्लोक एकदा म्हणूया. नमोस्तु नालीकनिभाननायै, नमोस्तु दुग्धोदधिजन्मभूम्यै, नमोस्तु सोमामृतसोदरायै, नमोस्तु नारायण वल्लभायै. आजचा भाग इथे थांबूया. हा उपक्रम आपण सुरू करत असताना घटस्थापनेच्या दिवशी केला, तेव्हा असा विचार आहे की हे संपूर्ण 18 श्लोक आपले पाठ होतील, त्याचा आपला सराव होईल आणि लक्ष्मीपूजनाला आपल्या प्रत्येकाला आपापल्या घरी लक्ष्मीपूजनाच्या वेळी हे स्तोत्र म्हणता येईल. आजचा भाग इथे थांबूया. ओम महालक्ष्म्यै नमः.